आज आपण गोष्ट ऐकणार आहे कोंबडी आणि गव्हाचा दाणा. एक होती कोंबडी. छान राहायची, जंगलात दाणे टिपायची. एके दिवशी तिला सापडला एक गव्हाचा दाणा. कोंबडीचे चार मित्र होते, कुत्रा, मांजर, बदक आणि बकरी. कोंबडी म्हणाली, आपण हा गव्हाचा दाणा छान मातीत रुजत घालूया. हा गव्हाचा दाणा कोण बरं रुजत घालेल? कुत्रा म्हणाला, मी नाही घालणार. मांजर म्हणाल, मी नाही घालणार. बदक म्हणाल, मी पण नाही घालणार. बकरी म्हणाली, मी नाही घालणार. तशी कोंबडी म्हणाली, राहू देत, मीच हा दाणा रुजत घालते. कोंबडीनं चोचीनं थोडी माती उकरली, गव्हाचा दाणा रुजत घातला आणि वरची सगळी माती सारखी केली. म्हणाली, आता या गव्हाच्या दाण्याला कोण बरं पाणी घालेल? कुत्रा म्हणाला, मी नाही घालणार. मांजर म्हणाल, मी नाही घालणार. बदक म्हणाल, मी पण नाही घालणार. बकरी म्हणाली, मी नाही घालणार. कोंबडी म्हणाली, राहिलं, मीच पाणी घालते. मग कोंबडीनी झारी आणली, झारीत तळ्यातलं पाणी भरलं आणि त्या गव्हाच्या दाण्याला छान पाणी घातलं. थोड्या दिवसांनी गव्हाच्या दाण्यातून कोंब बाहेर आला. हळूहळू रोप मोठं मोठं वाढायला लागलं. कोंबडी रोज त्याला पाणी घालायची बरं का. छान उन्हामध्ये पाण्यामध्ये रोप मोठं झालं. रोपाला मस्त मस्त गव्हाची कणसं आली. कोंबडी म्हणाली, आपल्या रोपाला तर कणसं आली, आता ही कणसं कोण बरं कापणार? कुत्रा म्हणाला, मी नाही कापणार. मांजर म्हणाल, मी नाही कापणार. बदक म्हणाल, मी नाही कापणार. बकरी म्हणाली, मी नाही कापणार. कोंबडी म्हटली, राहू देत, तुम्हाला नाही करायचं तर मीच करते. माझ्या रोपाची कणसं मी कापते. कोंबडीनं एक सुरी आणली, चाकू आणला आणि छान कणसं कापली. कणसं कापली, त्याच्यातले गव्हाचे दाणे बाजूला काढले, साल सालं फोलपटं बाजूला काढली आणि मग ती म्हणली, आता एवढे गव्हाचे दाणे निघालेत, आता ह्याचं पीठ कोण बरं दळून आणेल? कुत्रा म्हणाला, मी नाही आणणार. मांजर म्हणालो, मी नाही आणणार. बदक म्हणालो, मी नाही आणणार. बकरी म्हणाली, मी नाही आणणार. मग कोंबडीच जातं घेतलं, तिनेच गव्हाचे दाणे जात्यात घातले आणि जात्यावर छान बारीक पीठ दळून काढलं. कोंबडी म्हणाली, इतकं मस्त पीठ आलंय, आता या पिठाच्या छान छान पुऱ्या कोण बरं करेल? पुऱ्या म्हणल्यावर सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं, पण करणार कोण? चौघजण आळशी होते ना. कुत्रा म्हणाला, मी नाही करणार. मांजर म्हणालो, मी नाही करणार. बदक म्हणालो, मी नाही करणार. बकरी म्हणाली, मी नाही करणार.
कोंबडी म्हणाली, मीच पुऱ्या करते. कोंबडी छान बसली, हाताने पीठ मळलं, त्या पिठाचे लहान लहान छोटे छोटे गोळे केले, विस्तव पेटवला, कढईत मस्त तूप घातलं. तूप छान गरम झाल्यावर छान छान पुऱ्या लाटल्या, त्या तळून काढल्या आणि पुऱ्या ताटात ठेवल्या. कोंबडी म्हणाली, आता या पुऱ्या कोण बरं खाणार? कुत्रा म्हणाला, मी खाणार, मी खाणार. मांजर म्हणालं, मी खाणार, मी खाणार. बदक म्हणालं, मी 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 पण खाणार. बकरी म्हणाली, मी खाणार, मी खाणार. कोंबडी म्हणाली, वा रे वा, मी बरी तुम्हाला पुऱ्या खाऊन देईन. मी गव्हाचा दाणा रुजत घातला, मी त्याला पाणी घातलं, मी कणसं कापली, मी गव्हाचे दाणे काढले, मी त्याचं पीठ दळलं, मी कणिक मळली, मी पुऱ्या केल्या, मी पुऱ्या तळल्या. आता या छान छान पुऱ्या मीच खाणार, कोणाला नाही देणार. असं म्हणून कोंबडीनं मस्त मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या खाऊन टाकल्या. आणि कोंबडीचे आळशी मित्र कुत्रा, मांजर, बदक आणि बकरी नुसतंच बघत बसले. मग याच्यातून आपण काय शिकलो? आपण काम केलं तर आपल्याला बक्षीस मिळतं. फुकट कोणी देणार आहे का? नाही की नाही?